सोलापुरातील प्रतापनगर येथील शामराव वस्तीत बंजारा समाजाच्या वतीनं धुलिवंदन दिनी धुंड अर्थात नामकरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बंजारा समाज बांधव आपली पारंपरिक गीतं, पारंपरिक नृत्ये सादर करत होळीच्या स्वागताची सुरुवात करतात. होळीची तयारी करण्यासाठी दोन अविवाहित युवकांची निवड केली जाते. त्यांच्यावर सार्वजनिक होळी रचण्याची जबाबदारी दिली जाते. याला गेरियाची निवड असं म्हटलं जातं. गेरियांनी आणि त्यांच्या सवंगड्यांनी रचलेली सार्वजनिक होळी तांड्यातील ज्येष्ठ व्यक्तींच्या हस्ते पेटवली जाते. होळी शांत झाल्यानंतर होळीची राख एकमेकांच्या कपाळी लावून एकमेकांना आलिंगन देण्याची पद्धत असून एकमेकांबद्दल असलेला द्वेष, राग, मत्सर, चुका माफ करण्याचं एकमेकांना वचन दिलं जातं. या प्रसंगी वांजणा देणं, गेरियाची निवड, धुंड कार्यक्रम, पाल मांडणं, हंडा गाडणं आदी होळीचे विविध कार्यक्रम केले जातात. इतर समाजाची होळी ही गुरुवारी 13 मार्च रोजी सायंकाळी पेटवली गेली. मात्र बंजारा समाजाची होळी ही 14 मार्च रोजी म्हणजेच शुक्रवारी पहाटे 5:30 वाजता पेटवण्यात आली. या प्रसंगी नवीन कपडे परिधान करून पुरुष आणि युवक मंडळी या होळीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. बंजारा समाजात होळीचा सण महिनाभर साजरा केला जातो. होळीच्या एक दिवस आधी जन्मलेल्या पुत्ररत्नाच्या प्रत्येक कुटुंबात धुंड अर्थात नामकरण कार्यक्रम साजरा करण्यात येतो. याच पद्धतीनं सोलापुरातील प्रतापनगर येथील शामराव वस्तीत ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे माजी सरचिटणीस प्राध्यापक भोजराज पवार यांचे बंधू तानाजी पवार यांच्या नातवाचा धुंड अर्थात नामकरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी हंडा गाडणं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये खीर आणि 5000 रुपये ठेवले जातात. या हंड्याचं रक्षण बंजारा समाजाच्या भगिनी करतात. सर्व युवक हा हंडा काढून नेण्याची जिद्द करतानाचं चित्र दिसून आलं. हंडा पळवणाऱ्या पुरुषांना महिलांनी काठीनं मारलं, तरीही युवकांनी हंडा पळवला. यानंतर बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशातील बंजारा भगिनी आणि युवकांनी नृत्य सादर केलं.
त्यानंतर नामकरण सोहळा पार पडला. याबाबत अधिक माहिती ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे माजी सरचिटणीस प्राध्यापक भोजराज पवार यांनी दिली.
रात्री या मुलांना, ज्या मुलाला होळीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासून ते होळीच्या आदल्या दिवसापर्यंत जी मुलं जन्माला येतात तर त्याचं नामकरण कार्यक्रम हा फक्त होळीच्या दिवसात केला जातो. ही बंजारा समाजाची आजी परंपरा आहे. म्हणून आज आमच्या कुटुंबातील लक्ष्य पवार यांचा आज नामकरण करण्यात आज आलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये रात्री पाल मांडण्यात आले, रात्रभर नाच गाणं केले, रात्रभर खीरपोळीचं अन्न तयार करण्यात आले आणि थोड्या वेळानं आता जो कार्यक्रम झाला, हंडा गाडण्याचा कार्यक्रम झाला, हा आनंदाचा उत्साहाचा कार्यक्रम आज पार पडलेला आहे. आणि आता नंतर या सगळ्या लोकांना आपला पै पाहुणे मित्रपरिवार या सगळ्यांना जेवण घालण्याची परंपरा आहे. आणि अशा पद्धतीने बंजारा समाज मोठ्या संख्येनं इथं साजरा केला जातो. आणि बंजारा समाज हा गेली 6 महिन्यापासून या होळीची तयारी करतात. लेंगी ही पद्धत आहे आणि बंजारा समाज हा लेंगीच्या माध्यमातून हा होळी साजरा करण्याचा प्रयत्न करतो.
या प्रसंगी प्राध्यापक भोजराज पवार मित्रपरिवार, बंजारा समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग आदींची उपस्थिती होती.